नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर. तुम्ही पाहताय News eighteen Lokmat. महत्त्वाची बातमी बुलेटिनच्या सुरुवातीलाच आपण पाहणार आहोत. एसटी संपाबाबतची पुढची सुनावणी आता शुक्रवारी होणार आहे. एसटीचं राज्य सरकारमध्ये विलीनीकरण करण्यासंदर्भातला अहवाल कोर्टात सादर करण्यात आलेला होता. त्यामुळे कोर्ट काय निर्णय देतं याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. विलीनीकरणाबाबत अद्याप कोणताही निर्णय झालेला नाही अशी माहिती कोर्टानं दिलेली आहे. त्यामुळे विलीनीकरणासंदर्भातल्या निर्णयासाठी आता कर्मचाऱ्यांना आणखी काही काळ प्रतीक्षा करावी लागणार असल्याचं दिसतंय. त्यामुळे एसटी संपाचा तिढा अजूनही कायम आहे. अहवालावर मुख्यमंत्र्यांची सही नसल्याचं एकंदरीतच समोर आलेलं आहे आणि त्यामुळं या सगळ्यामध्ये आता विलीनीकरणाची सुनावणी शुक्रवारी होणार असल्याचंच दिसतंय. तर सुनावणीनंतर एसटी कर्मचाऱ्यांचे वकील गुणरत्न सदावर्ते यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे ते देखील पाहूया.
माननीय न्यायालयाला आम्ही सांगितलं, माननीय न्यायालय, ही जी याचिका तुम्ही ऐकत आहात ही संपाची नसून दुखवट्याची आहे आणि दुखवट्याची नुसती नसून तर या महाराष्ट्रामध्ये एखाद्या चळवळीसाठी एवढे शहादत घेतलेल्या लोकांची ही स्मृती याचिका आहे आणि हे माननीय न्यायालय ऐकत आहेत. हे सुद्धा आम्ही डंके की चोटवर सरकारचं लक्ष वेधण्यासाठी माननीय न्यायालयाला सांगितलं. यावर माननीय न्यायालयाने सांगितलं, आम्ही सांगितलं आमचा फंडामेंटल राईट आहे रिपोर्ट वाचायला मिळणं.
तर सरकारी वकील पिंकी भन्साळी यांनी नेमकी या संदर्भात काय प्रतिक्रिया दिली आहे ते देखील पाहूया.
ओरिजिनल ऑर्डर आहे आठ नोव्हेंबरची, त्या ऑर्डरमध्ये असं लिहिलेलं आहे की जी रिपोर्ट होणार, कमिटी जी रिपोर्ट पास करणार आहे, देणार आहे, ती रिपोर्ट मुख्यमंत्रीकडे जायला पाहिजे आणि त्यांनी ती रिपोर्ट वन्स गो थ्रू करून त्याच्यावर त्यांच्या त्यांनी मत द्यायला पाहिजे होतं. तर कोर्टाने क्लिअरली विचारलं की ही रिपोर्ट जी आहे ते मुख्यमंत्रीकडे गेली होती आणि त्यांनी ते रिपोर्ट जे आहे ते बघितली आहे, याचा पुरावा काय ते आम्हाला सांगा. त्याच्यासाठी कोर्टाने एन्क्वायरी केली आणि गव्हर्नमेंट प्लीडरनी सांगितलं की ते ते पण इन्स्ट्रक्शन्स घेऊन परत येणार.
एसटीच्या विलीनीकरणासंदर्भातली सुनावणी आता शुक्रवारी होणार आहे. तत्पूर्वी या सगळ्या सुनावणीच्या दरम्यान अनेक बाबी देखील समोर येताना दिसत आहेत. मात्र मुख्यमंत्र्यांचा अभिप्राय या सगळ्या अहवालावर नसल्याचं कुठेतरी या सुनावणी दरम्यान बोललं गेलं आणि या अनुषंगानं आता शुक्रवारी याबद्दलची सुनावणी होतीये. एसटीच्या विलीनीकरणाच्या बाबतीत उच्च न्यायालयानं जी समिती नेमलेली आहे तिचा अहवाल वकिलांमार्फत सादर करण्यात आल्याची माहिती परिवहन मंत्री anil parab यांनी दिलेली आहे. हा अहवाल आपण वाचलेला नाही, त्या अहवालात नेमकं काय लिहिलंय हे आपल्याला माहिती नाही असंही परब यांनी म्हटलंय. एसटी कामगारांनी कामावर यावं असं आवाहन सुद्धा त्यांनी केलेलं आहे. कामगारांचे पगार कापण्याची भूमिका घेतली नसल्याचंही anil parab यांनी स्पष्ट केलंय.
मी अजूनही राज्य सरकारचा अहवाल वाचलेला नाही. आता तो अहवाल आज दिलेला आहे, तो वकिलांकडे, कामगारांच्या वकिलांकडे देखील गेला आहे. आता त्यात काय लिहिलंय हे पूर्णपणे कळल्यानंतरच त्यावरती भाष्य करणं योग्य राहील. मी त्यांना दररोज आवाहन करतोय, आज देखील आपल्या माध्यमातून आवाहन करतो की आपण कामावर या, आपले हक्क मागण्याचा अधिकार आपल्याला जरूर आहे, परंतु एस टी बंद करून आज जे लाखो लोकांचं, करोडो लोकांचं नुकसान होतंय, आज मुलांच्या परीक्षा सुरू होत आहेत, शाळा कॉलेजेस सुरू आहेत, अशा वेळेला सिनियर सिटीजनना आज जायचंय, ग्रामीण भागातील जनतेला तालुक्याच्या ठिकाणी जायचं असतं कामानिमित्त, या सगळ्याला मोठा फटका सर्वसामान्य लोकांना बसतोय. आणि म्हणून माझी सारखी विनंती आहे की आपण कामावर या.
आज एक चुकीची बातमी, वस्तुस्थितीवर आधारित नसलेली बातमी एक प्रसिद्ध काही झालेली आहे. त्याबद्दल हा जो खुलासा असा आहे की कोणत्याही कर्मचाऱ्याकडून म्हणजे महामंडळाचं जे काही नुकसान या संपाच्या कालावधीत झालेलं आहे या नुकसानीबद्दल कुठल्याही कर्मचाऱ्याकडून कोणत्याही प्रकारची वसुली करण्याचा महामंडळाचा मानस नाही, तशा प्रकारची कोणतीही कार्यवाही चालू नाही, तशा प्रकारचा कोणताही विचार नाही. त्यामुळे या अफवांवरती, या चुकीच्या बातम्यावरती कर्मचाऱ्यांनी विश्वास ठेवू नये अशी सर्वांना आव्हान आहे.
तर आपण पाहतो आहोत परिवहन मंत्री anil parab यांनी पुन्हा एकदा आवाहन केलेलं आहे सगळ्या एस टीच्या कर्मचाऱ्यांना, त्यांनी कामावर परत यावं. सोबतच आपण हा अहवाल वाचलेला नसल्याचं anil parab यांनी स्पष्ट केलेलं आहे. सातत्यानं ते कर्मचाऱ्यांना आवाहन करतायत की त्यांनी कामावर परत यावं, रुजू व्हावं, त्यांचा पगार कापला जाणार नाही असं देखील anil parab यांनी स्पष्ट केलेलं आहे. कामगारांचे पगार कापण्याची भूमिका नाही सरकारची, हे anil parab यांनी स्पष्ट केल्याचं इथं आपण काही वेळापूर्वी ऐकलंय. जळगाव.